व्लॉग आहे. मी चालली, गार्गी पण आजारी पडली, माझा पाय पण मोडला. चिकनची तयारी. मम्मी आज चिकन का स्पेशल? इकडे लसूण सोलून ठेवते मी. कुठे गेलेली?
मुंबईला चालली तू? हो. कितीच्या गाडी?
इकडे राईस, बिर्याणीचा राईस.
मी थोबाड फोडील तुझा मी.
वा, सुगंध चोहीकडे सगळीकडे. Hello friends, welcome to the new vlog. तर आजचा आपला व्लॉग आहे, मी चालली घरी आता मुंबईला. गण काय गणपतीला आलेली, खूप मज मजा आली, मस्ती केली खूप, खूप दिवस राहिली पण. आणि गार्गी पण आजारी पडली, माझा पाय पण मोडला, खूप काही गोष्टी झाल्या. माझ्या पायाला इथे हे कपाट लागलं, हे इथे मी उंदीर दिसला तसं जंपच केले डायरेक्ट आणि माझा पाय पूर्ण सुजू सुजलेला, त्यासाठी मग मी थांबलेली. तर आज आम्ही निघतोय, पाऊस पण आलाय. तर मम्मी बनवते चिकन. Let see चिकनची तयारी. मम्मी आज चिकन का स्पेशल? चिकन काय म्हणून स्पेशल?
गौराई आल्या होत्या ना गणपतीला, आता त्यांच्या घरी चालल्यात ना, म्हणून त्यांच्यासाठी स्पेशल आहे.
ओ ओ वाव. सो आमच्यासाठी चिकन बनवलंय. तर आता जाणार आहे, बघू आता मम्मी मम्मी बनवते बिर्याणी. मम्मीच्या हाताची बिर्याणी खूप आवडते आम्हाला सर्वांनाच, लय आवडते. तर मम्मी चिकन बिर्याणी बनवते आणि बाकीचं दुसरं फ्राय करणार आहे. तर बघू आपण ब्लॉग कंटिन्यू. इकडे लसूण सोलून ठेवते मी, लसूण सोलायची तयारी. आणि ते भात घालते मम्मी. गार्गी तिकडे ताईकडे गेले. आणि गार्गी पण एवढी मस्ती करते, आता तिच्या मागून एक माणूस लागतोच, पहिल्यापासूनच लागायचा, पण आता ती जिथे जाईल तिथे म्हणजे कोणाला लाजत नाही, घाबरत नाही. हे खेच ते खेच तिचं चालूच असतं. भात घालते. हा भात नुसता चिक बिना चिकन टाकून पण एक नंबर लागतो, मम्मी जो बनवते ना. आता याच्यात ॲडिशनल सामग्री जाणार आहे.
बिर्याणी तर सर सर्वच बनवतात, पण मम्मीच्या हाताची भारीच लागते.
जाऊ दे, काय तिकडे.
चहा चहा पियाला आले.
यांचा चाय प्यायचा टाइम बघा.
किती वाजले? पावणे बारा. इबा आली. कुठे गेलेली? कुठे गेलेली गार्गी तू? हा
बाहेर.
अरे मला पाणी द्या होता आंघोलीला.
हा तर आता इथे onion chopping, chop onion, soling garlic,
Third party English on,
soling garlic.
third party English on in this vlog. आता बाहेर आले आहेत सगळे. हे मामा आले आहेत. वा मामा, आज सुट्टी, व्लॉग आहे.
पुन्हा व्हिडिओ कॉलिंग केली रे. हा, कोण आहे? आज कोण आहे? ब्लॉक आहे.
हा, सुट्टी.
हा, सुट्टी आज आहे. तुला दाखव ना तुला.
नाही नाही, मी अजून आंघोळ नाही गेली.
दे, मी दाखवतो काय करायचं.
नको नको. आता मी चाललोय आंघोळीला. आणि दाराबाई हाय कर बाबू. हा, तू चाल मुंबईला चालली तू? हो. कितीच्या गाडी? अडीचच्या,
नाही.
सहाच्या.
थांब आता सहाचा टाइम होईल. दोन टाइम बिर्याणी खाऊन जाणार आता जाईल.
आणि ते चॉपिंग.
आणि उद्या जावंच लागेल, कारण की उद्या पप्पा घरी, पप्पा
बोल बोल, थर्ड पार्टी इंग्लिश.
थर्ड पार्टी इंग्लिश काहीतरी बोल. रुसली बाई, रुसली.
तुझ्यावर कोण रोज?
खाल्ला पुसून नाही घेतलं. नाही.
मम्मा व्लॉग मध्ये येते सगळं.
होती मी पुसून.
काय इथे बिर्याणी बनते मस्त. मम्मी मध्ये काय आली यार? अरे यार,
किती मसाला लागेल माहितीये का?
मग आणखी पण दोन टायमाची बनवायचे.
इथे मस्त
आता बघ किती होते किती. त्यातलं अर्ध चिकन ठेवू ना संध्याकाळी. ठेवलंय. संध्याकाळी काय करणार?
स्पेशल
मस्त बिर्याणी बनते इथे.
स्पेशल बाय काय नाही मला स्पेशल बनवायला.
स्पेशल शॉर्मा बनव, शॉर्मा.
मॅरिनेशन.
हा.
त्या बारकीचे
इकडे राईस, बिर्याणीचा राईस.
त्या पण
काय
पैसे कपडे
काय आता घातलं?
काय जीन्स बॅगी घातले.
पस्तीस ती.
ही बारकी.
How much time mummy? इथे ग्रेव्ही, इथे राईस तयार होत आहे. दादू माझ्या हातात आहे. वा, सुगंध चोहीकडे, सगळीकडे मस्त वास सुटलाय. हा बा.
भात काढून ठेवा, मी प्रथमेशला बोलवलंय. हा, कटलेस आणाय सांगितले, भात खाईल आणि
ही आमची बुईन बाई
हा आणि हे आहे ना, कसली भाजी आहे ती, रात्रीची भाजी.
बिचारी व्हेजिटेरियन. म्हणजे दादा फुल नॉजिटे नॉन व्हेजिटेरियन होणार.
शंभू ये ये सोना ये, माऊकडे नाही जायचं आपण. छत्री माऊ छत्री माऊ छत्री माऊ.
म्हणजे दादिया
आता थोडंसं
जाम वास बघून एवढी भूक लागली, एवढी भूक लागली. मग लास्ट टाइम पण हेच टी शर्ट घातलेलं जायच्या टायमाला ब्लॉग मध्ये.
पण जाणं काय झालं नाही.
झालं, गेलेली मी लास्ट टाइम. पप्पा बोललेले आता गणपतीला यायचं.
या बाबा.
नुसता मोबाईल मोबाईल आणि तो तो आणि मोबाईल मोबाईल आणि दाद्या.
सो गाईज, आता आपली बिर्याणी बनली आहे. मम्मी ते मिक्स करते. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, लय खतरनाक लागते बिर्याणी, वलसर बिर्याणी.
बंटी, तुझे कलेजी पाहिजे त्याच्या या
बघा, माझ्या भावाची फेवरेट कलेजी आणि ह्या
दोन दोन आहे.
काढून ठेव बाजूला.
माझा लेग पीस ब्रा. गाईज, कोणा कोणाला लेग पीस आवडतं त्यांनी कमेंटमध्ये लेग पीस स्पॅम करा. हे बंड्यासाठी काढून ठेवतोय लेबर डॉग.
मी थोबाड फोडील ना तुझा मी. लय बोलतो असं वाटत नाही तुला.
आता बिर्याणी कधी कधी रेडी होणार मम्मी?
झाली आता मिक्स करायची, आता ठेवायची दोन तीन मिनिटं गॅसवर. बिर्याणी तयार.
पप्पांना बोलू जेवायला आता?
हा, उठू बाबा ना.
हम्म? चला आपण जाऊ पप्पांना उठवायला. ही अशी बसणार आणि हिचे व्लॉग मी काढायचे हवरी.
सो तुम्ही बघू शकता तिकडे मम्मी मिक्सअप करते, एवढा मस्त सुगंधित वास येतो.
लगेच कॅरेक्टर मध्ये येते.
<laughs> आणि इथे काका
हे त्याला नको.
काका बाबू बोल काका.